हा व्हिडिओ खास करून मराठ्यांनी पाहावा, हा व्हिडिओ खास करून ओबीसींनी पाहावा. मराठा आणि ओबीसी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि या दोनही समाजाने हा व्हिडिओ पूर्ण पाहणं गरजेचं आहे. मराठा आणि ओबीसी या दोनही समाजातील एक गट 50% लोक स्वतःला हिंदू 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 म्हणून 24 तास ऊर बडवत असतात. परंतु उत्तर प्रदेशमध्ये नेमकं काय झालेलं आहे पहा. ती घटना सांगण्याच्या अगोदर जे लोक असा प्रचार करतात की जाती व्यवस्था इंग्रजाने निर्माण केली होती, जाती व्यवस्था संविधानामुळे निर्माण झाली, जाती व्यवस्था बाबासाहेब आंबेडकरांच्या आरक्षणामुळे निर्माण झाली, असा जो अपप्रचार केला जात आहे. 13व्या शतकामध्ये संत नामदेव महाराजांना मंदिरातून हाकलण्यात आलं, त्यावेळेस इंग्रज या देशामध्ये होते का? त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर या देशामध्ये होते का? त्यावेळेस संविधान या देशामध्ये होते का? परंतु यांना तर्कशील प्रश्न विचारायचे नाहीत, लक्षात ठेवा, कारण यांच्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा भाग शिल्लक राहिलेला नाही. उत्तर प्रदेशमध्ये इटावामध्ये उत्तर प्रदेशमध्ये यादव समाजातील, यादव म्हणजे भगवान श्रीकृष्णाचे वंशज, हे यादव जे महाराष्ट्रामध्ये जे देवगिरीचे यादव होते आणि तेच नंतर काही जाधव झाले, म्हणजे मराठा, महाराष्ट्रातील मराठा म्हणजेच यादव, महाराष्ट्रातील ओबीसी म्हणजेच यादव. यादव हे उत्तर प्रदेशमध्ये ओबीसीमध्ये येतात अगदी पहिल्यापासून. आणि महाराष्ट्रामध्ये जसं मराठ्यांना हिंदू धर्मामध्ये थोडं वरचं स्थान आहे, हिंदू धर्मामध्ये मराठे थोडे वरच्या घरामध्ये राहायला आहेत, अगदी उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा हे यादव मराठ्याप्रमाणे हिंदूमध्ये वरच्या वर्गामध्ये राहायला आहेत. लक्षात ठेवा, अखिलेश कुमार यादव तिथले मुख्यमंत्री राहिलेले आहेत. असे अनेक यादव आहेत जे राजकारणामध्ये आहेत. अशा यादव बिरादरीला, अशा यादव समूहाला, अशा यादव जातीतील एक माणूस कथावाचक बनतो, परंतु त्याच्यासोबत नेमकी काय घटना घडलेली आहे. आता मित्रांनो, हे काही मी मनाने सांगत नाही, प्रत्येक मीडिया न्यूज चॅनल्सवर बातमी आहे, त्या यादवची बाईट आहे, त्या यादवला पाया पडायला लावल्याचे व्हिडिओ आहेत, त्याची शेंडी कापल्याचे व्हिडिओ आहेत. म्हणजे कशा पद्धतीने अन्याय करण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर महिलाचं मूत्र, त्या गावातील महिलांचं मूत्र त्याच्या अंगावर शिंपडण्यात आलं. लक्षात ठेवा, मग त्या महिलांची नाक घासून माफी मागायला लावली. आता तुम्हाला काही जणांना विश्वास बसणार नाही, परंतु हे आज तक न्यूज चॅनल्स आहे, या आज तक न्यूज चॅनल्सवरील बातमी आहे, अमर उजालामध्ये बातमी आहे, किंवा तुम्ही सुद्धा गुगलवर सर्च करू शकता. म्हणजे किती किती हे भयानक आहे. हिंदू धर्मामध्ये मराठा समाजातील व्यक्ती कथा करू शकत नाही, ओबीसी समाजातील व्यक्ती कथा करू शकत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जे कुणबी होते, ओबीसी होते आणि मराठा होते, ते सुद्धा कथा करू शकत नव्हते, ते सुद्धा कीर्तन करू शकत नव्हते, ते सुद्धा उपदेश करू शकत नव्हते. त्यामुळे तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली. आजही तेच सुरू आहे. आता तुकाराम महाराजांच्या गावामध्ये इंग्रज होते का? जे लोक एकीकडे 24 तास हिंदू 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 म्हणून फक्त तुमचा वापर मतदानासाठी करतात आणि आता कोणत्या श्रेष्ठ जातीबद्दल तर बोलायचं नाही, आता मी ठरवलेलं आहे बोलायचं नाही, परंतु जे शेंडी आणि जानवं परिधान करण्याचा ज्यांना अधिकार आहे त्या लोकांची संख्या त्या गावामध्ये होती. या न्यूज चॅनल्सच्या बातम्यामध्ये तर प्रत्यक्ष त्यांच्या जातीचं नाव सुद्धा घेतलेलं आहे. त्या जातीच्या लोकांनी यांना कथा करण्यापासून अडवलं. एवढंच नाही, त्यांची शेंडी कापली आणि त्यांना नाक घासून माफी मागायला लावली. कारण एकच होतं, कारण ते शूद्र आहेत, ओबीसी आहेत, यादव आहेत आणि ओबीसींना, शूद्रांना, यादवांना, मराठ्यांना कथा करण्याचा धर्मशास्त्रानुसार आजही अधिकार नाही आणि हे धर्मशास्त्र आम्हाला पूजनीय आहेत. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांनी त्यामुळे सांगितलं होतं, न पडवे वेद नव्हे शास्त्र बोध नामाचे प्रबंध पाठ करा. आणि आमचाच ओबीसी, आमचाच मराठा खाली कॉमेंट करतो, तुम्ही किती नामाचे प्रबंध पाठ केले. तुकाराम महाराजांनी सांगितलं, आम्ही शास्त्रातील सुद्धा जे चांगलं आहे ते घ्यायला तयार आहोत, वेदातील सुद्धा जे चांगलं आहे ते घ्यायला तयार आहोत. वेदमार्ग वारकरी साधू संतांनी नाकारलेला नाही. वेदातील जे समतेचं तत्व आहे ते मात्र आम्ही घ्यायला तयार आहोत. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, खंडे निवडितो वेदांची. आणि वेद कसे घेणार? गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद. तुम्ही जे भेद निर्माण केलेले आहेत ते भेद मात्र आम्ही कदापिही घेणार नाहीत. ही भूमिका जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची होती. म्हणजे येथील जी वैदिक व्यवस्था आहे या वैदिक व्यवस्थेतलं सुद्धा चांगलं घेण्याची तयारी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी, वारकरी साधू संतांनी दाखवलेली असताना सुद्धा 21व्या शतकामध्ये आजच्या काळामध्ये एवढा मोठा अन्याय जर मराठ्यावर, ओबीसीवर होत असेल, त्यांना शूद्र म्हणून हिनवलं जात असेल. आताच मध्य प्रदेशमध्ये एका पटेल जातीतील महिला कथाकाराला सुद्धा असंच कथा करण्यापासून अडवण्यात आलं होतं.
फक्त कथा करण्याचा अधिकार कुणाला आहे? कथा करण्याचा अधिकार फक्त मिश्रा, उपाध्याय, शर्मा, पंडित या लोकांना आहे, पांडे या लोकांना आहे. जो धीरेंद्र शास्त्री 2018-19 मध्ये एका रूममध्ये कथा सांगत होता, ज्याची सायकल घेण्याची अवकात नव्हती, आज तो करोडोच्या गाड्यामध्ये हिंडत आहे, आज तो करोडोच्या हेलिकॉप्टरमध्ये हिंडत आहे, आज तो लाखो रुपयांचे गॉगल घालत आहे, आज तो करोडो रुपयांची बिल्डिंग बांधत आहे. हे हा पैसा कुठून आला? हा अधिकार फक्त याच लोकांना आहे. हा अधिकार फक्त मिश्राला आहे, जो कथावाचक मिश्रा आहे त्यालाच हा अधिकार आहे. फक्त येथील मराठ्यांनी, ओबीसींनी फक्त कथा ऐकायची, यांनी फक्त दान धर्म करायचा. जो कथावाचक शेंडी आणि जानवा धारगी येईल त्याचे फक्त पाय धुवायचे. लक्षात ठेवा, तो कथावाचक तुमच्या गावामध्ये आल्यानंतर त्याचे पाय धुवायचे आणि ते पाणी एका बाटलीमध्ये ठेवायचं पाय धुतलेलं, आणि ते पाणी अमृत म्हणून प्राशन करायचं. हीच तुमची लायकी आहे, हेच तुमचं वास्तव आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना याच व्यवस्थेला ज्या लोकांनी, ज्या यादव समुदायातील लोकांना कथा करण्याचा अधिकार नाही म्हणून एवढ्या एवढ्या हीन पद्धतीने आहे महिलांचं मूत्र त्यांच्या अंगावर शिंपडावं, इतका मोठा भयानक अपमान, शेंडी कापावी, नाक घासून माफी मागायला लावावी, याच्यापेक्षा भयानक आजच्या काळामध्ये काही असू शकतं का? आणि त्यांचा दोष काय? लक्षात ठेवा, कथेमध्ये त्यांनी कसलीही कसूर केलेली नाही, कथा चुकीच्या पद्धतीने सांगितलेली नाही, कथा लोकांना आवडली, त्यांची सांगण्याची त्यांची वाणी सुद्धा चांगली आहे, आवाज चांगला आहे, सगळं चांगलं आहे, हिंदू आहेत, परंतु फक्त त्यांचा दोष काय, त्यांचा गुन्हा काय? ते ओबीसी आहेत, ते मराठा आहेत, ते यादव आहेत, हाच त्यांचा एकमेव दोष आहे. आणि हेच लोक एकीकडे तुम्हाला हिंदू हो तुम, तुम हिंदू हो, तुम हिंदू हो. अरे बाबा बाबा बाबा, तुम्ही हिंदू, तुम्हाला हिंदू कशासाठी म्हणते? कारण ज्यावेळेस ते तुम्हाला हिंदू हिंदू म्हणतात त्यावेळेस ते बहुसंख्य होतात आणि मग त्यांचं मतदान तुम्हाला ॲटोमॅटिक जातं. अरे हम तो हिंदू को ही मतदान देंगे. मग त्यांचं मतदान त्यांना जातं आणि निवडून येतात आणि राज्य करतात. म्हणजे पुन्हा या जे कथाकार आहेत त्यांच्या जातीचे, त्यांना त्यांच्या मोठमोठ्या कथाचं आयोजन कसं होईल. कथा लक्षात ठेवा, कथा असते, कथेची फीस लाखो रुपयामध्ये, कथेचा मंडप लाखो रुपयांचा, कथेची रेकॉर्डिंग लाखो रुपयांची, त्या कथेचा पुन्हा व्हिडिओ बनवतो, लाईव्ह रेकॉर्डिंग न्यूज चॅनल्सवर दाखवलं जातं, त्याच्या रील्स बनवतात, त्या रील्स व्हायरल कशा करायच्या, ही सगळी टीम म्हणजे हा सगळा बाजार दुकानदारी भरवलेली आहे. आणि ही दुकानदारी फक्त त्यांचीच दुकानदारी चालली पाहिजे आणि तुम्ही फक्त ग्राहक आहात, फक्त ते तुमच्याकडे ग्राहक म्हणून पाहतात. तुम्हाला ज्यावेळेस ते हिंदू म्हणतात त्यावेळेस तुमचा वापर केवळ आणि केवळ मतासाठी होतो. तुम्हाला त्यांचं मत हवं असतं. जर तुम्हाला मतदानाचा जर अधिकार नसता तर तुम्हाला ते कदापि हिंदू म्हटले नसते. ज्यावेळेस मतदानाचा अधिकार नव्हता, मताची व्यवस्था या देशामध्ये नव्हती, त्यावेळेस या लोकांनी संत नामदेव महाराजांना मंदिरामध्ये घुसू दिलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, तुकाराम महाराजांच्या काळामध्ये इंग्रज यायला तरी सुरुवात झाली होती, परंतु नामदेव महाराजांच्या काळामध्ये इंग्रजांचं नामोनिशान तरी या देशामध्ये होतं का? चोखोबारायांच्या काळामध्ये चोखोबारायांना मंदिरामध्ये जाऊ दिलं गेलं नाही, त्यावेळेस इंग्रजांचं नामोनिशान तरी या देशामध्ये होतं का? आणि कोणत्या तोंडाने म्हणतात इंग्रजांनी जाती व्यवस्था निर्माण केली? अरे जिभेला काही हाडबीड आहे की नाही? आणि हे म्हणणारे कोण आहेत? म्हणणारे आमचेच मराठे आहेत, म्हणणारे आमचेच ओबीसी आहेत, आमचेच मराठे व मनुवादी झालेले आहेत, आमचेच मराठे, आमचेच ओबीसी मनुवादी झालेले आहेत, आमचेच मराठे कर्मठ झालेले आहेत, आमचेच मराठे, आमचेच ओबीसी कर्मठ झालेले आहेत. मला कॉमेंट करणारे कोण आहेत खाली पहा, विरोध करणारे कोण आहेत खाली पहा, आमचेच लोक आहेत. तुकाराम महाराजावर कोण कोपलं होतं? गावचा पाटीलच कोपला होता. विरोध करणारे मराठे सुद्धा होते, अनेक होते. आमचेच लोक येथील या कर्मठ धर्मव्यवस्थेचे एवढे गुलाम झालेले आहेत की त्या लोकांना ही गुलामी सुद्धा प्रिय आहे. हे लोक अगदी तीर्थप्राशन, तुम्हाला म्हटलं ना कथावाचकाचं, अगदी त्याने काय जरी केलं तरी ते तीर्थप्राशन करून पितील आणि ते अमृत म्हणतील, अशी अवस्था आमच्या लोकांची झालेली आहे. आमचे लोक गुलाम आहेत, गुलाम राहणार आहेत. आणि आमच्यासारखा बोलला. आता मी एकटा बोलत नाही, ही मीडिया बोलते, हा कॅमेरा बोलतोय, आज तक आहे, अमर उजाला आहे, ही सगळीकडे ही काय लपवून ठेवण्याची गोष्ट नाही. आज उघडपणे उघडपणे ही घटना झालेली आहे. उत्तर प्रदेशमधील घटना आहे. उत्तर प्रदेशमध्ये काही तेथील हिंदू का हिंदू नाहीत का? योगी आदित्यनाथ हिंदू नाही का? यादव समाज जो हिंदू नाही का? भगवान श्रीकृष्णाचे वंशज हिंदू नाहीत का? हा प्रश्न मात्र कोणीही विचारायला तयार नाही. आणि आजही आजही इतकी भयानक जाती व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे.
परंतु काय बोलायचं नाही, बोलायचं नाही. आमच्याच लोकांना राग येतो, लक्षात ठेवा, आमच्याच लोकांना राग येतो. परंतु तुका म्हणे येती रागे तरी येवोत. तुकाराम महाराज म्हणतात राग येत असेल तर खुशाल येऊ द्या, परंतु आम्ही बोलणार, बोलणार, बोलणार. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.